बाई, बरं झालं टायमाला आलात तुम्ही. जरा या पुरीला सांभाळा, आम्ही आलो मंदिरात जाऊन वसून सनी. हं? सगळे सोबत जेवण करू मग.
अगं न- रश्मीला कशाला लावते? रश्मीला घरीच वसू दे ना. काय एवढं मंदिरात जाऊ म्हणून नियम आहे का? हा, घरी पण देव आहेतच ना. आता म, ती पोरगी ल- रडायला लागल्यावर का मी काय करू मग? हा, नाही नाही, न- मला नाही जमायचं. ती पोरगी रडायला लागली म्हणजे लय रडल आणि कुठं मग परत त्या पोरीला घेऊन कसं येणार मी? हा, अं, नाही नाही, तू जा, तू जा बायांसोबत, रश्मीला राहू दे.
हो काय बोलताय? हा, आता आम्ही काय तिकडेच कायमचं जाऊन बसणार आहे व्हय? हा, सगळे मंदिरामध्ये वसून येतो, ज- देवाला वसलं की चार बायांना वसायचं आणि येतो लगेच. हा, आता काय लय लांब आहे तेव्हा मंदिर, इथलं येत नाही कुठं मंदिर अन घरापासून किती पाच मिनिटं पाच अं, मिनिटं लागत नाही जायला ना. हा, दऱ्या पुरीला सांभाळा हाय, बंटी हाय, बंटीला जेवायला वाढले घरात. हं? त्याला जेवायला वाढले हाय, ती पण हाय. रडायला लागली पोरगी तर बंटीला लावा, येईल मग रश्मी. तसं आम्ही येतोच आहे, पोरगी रडणार नाही काय नाही, तिला दूध ही दिलंय. हं? खेळतंय चांगलं लेकरू. फक्त तुम्ही काय करा, त्याच्यापेक्षा जरा थांबा. बंटीला आता काय एवढं ही अं, बंटी हाय तसं सांगितलंय त्याला, पण तुम्ही असं म्हणून तुम्हाला सांगते मी. हं? येतो आम्ही ओसून पटकन, मग आल्यावर जेवण करू आपण सगळे.
हे बघ शांती, ती पण आता रडायला लागली. हा, नाही नाही, हे बघ रश्मी ओवळली तर घरातच काही वासच तिला वसू दे. ही रडायला लागली म्हणजे नका रा- राहत नाही.
काय झालं काय झालं रडायला? आमच्यासोबत फिरायला यायचे तुला? हा? नको बाबा, तू बारीक आहे अजून, मोठे झाले यायचे बरं का, छान छान कपडे घालून आजोबासोबत खेळ. आता आजोबाला त्रास दे की जरा. हं? येतो आम्ही पटकन जाऊन, रडायचं ना अजिबात. हे बघा कसे झा- राहिले का नाही? हा, राहील रडायची, उगा आपलं काहीतरी बोलायचं. अहो रडायला लागल्यावर तिच्यासोबत बोलायचं जरा, तिला खेळवायचं जरा. अरे एवढं येत नाही होय तुम्हाला हे करायला? काय बाय तुम्ही एक आलो लगेच जायला, तिथं बाया हे थांबल्या ते. हा, विमली आहे तिथं, परत अजून पार्वती, श्यामाली, सगळ्या बाया आहेत तिथं. हं? फोन आला होता, म्हणले या, म्हणजे शांताबाई आम्ही थांबलोय तिथं.
अं, बरं बरं ठीक आहे, अं, लवकर या पण उगं तिथं उगं बोलत नका बसून, हे करू नका. हा, अं, या लवकर, नाही ती पोरगी रडायला लागली म्हणजे नका मला रडायची पाळी यायची काम आहे.
अहो येतो तिथं वसून, देवाला वसून झालं की आता दोन बाया असतात, ते दोन एक दोन शब्द बोलावं लागतात, वसावं लागतं त्यांना जरा. हा, दोन गोष्टी बोलल्या म्हणून काय झालं? येतोय लवकर. काय एवढं काय आम्ही कसं सांभाळतो दिवसभर बघा की जरा. हा, एक दोन तास सांभाळून बघा ना कसं होतंय ते बघा. मग लय म्हणता ना काय लेकरांना सांभाळायला अवघड आहे, काय अवघड आहे का, बघा जरा सांभाळून नातीला.
आ, रश्मी दीदी, आ, मम्मी जावा जावा, तुम्ही जावा मंदिरात वसायला जावा, मी हाय सांभाळायला हिला. हं? मी नाही रडून देत. आ, बाबाला कसलं सांभाळा येतंय, मी हाय मस्तपैकी सांभाळतो. हं?
हम्म बघ आई आला मामा सांभाळायला. हम्म दी मामा चांगला सांभाळल. काय बाई कधी मामा सांभाळायचा, मामा कधी मोठा व्हायचा काय माहीत. असू दे ग, काय होतंय त्याला. हा बरं बंटीची बाबा काय झालंय, बंटी हे केलंय त्याने, जेवण हे केलंय आणि हिला सांभाळा, बाया तिथं वाट बघत असतील. हं? घ्या हिला, रडाय ही लागलं दूध ही पाजा, मग येतो आम्ही न- एक दोन तासात वापस येतो.
अगं मम्मी जा तू बिंदास जा, हाय मी बाबा हाय सांभाळायला. आणि रडायला लागली ना बाबा बशी देतो आणि मग मी लगेच येतो पळत सांगायला. हं? जावा तुम्ही जावा.
बरं बरं ठीक आहे, बंटी सांभाळतो बाबा, मग येतो आम्ही एक दोन तासामध्ये. हा आई बंटीचा आवाज तर बघ कसा झालाय ग.
हं, आता मोठं होय तसं पोरांचा आवाज बदलत असतो. बरं हे म्हणते अं, जा मग इथे हिला पाण्यात टाकते आणि जातो आम्ही मग. हं? उशीर होतोय मग.
हा ठीक आहे आई, जा जा.
काय ग शांताबाई? हा अगं काय अगं तुझ्यासाठी आम्ही किती वेळ झालं थांबलोय आणि बसली तिथंच. हा बरं ठीक आहे जाऊ दे आता, वसून हे झालं. घे आता बाई नाव घे शांताबाई, तुझ्यापासूनच सुरुवात घे बाई, नाव घे आता चांगलं. अगं पार्वती तसं नाही, ती रश्मीची पोरगी. आता ते काय ते अं, ह्यांना म्हणलं सांभाळा म्हणलं, बंटीच्या बाबांना म्हणलं सांभाळा जरा, आम्ही येतो म्हणलं वसून सनी. आणि ती कसं म्हणते ते नाही रश्मीला इथंच वसू दे, पोरगी रडल हे करल म्हणून ती थोडासा वेळ लागला आणि ती बंटीला भूक लागली होती, मग त्यामुळे उशीर झाला. हं? घे की पार्वती आता घे की तुला घे की तू उखाणा. हा माझ्यापाशी काय मी घेते की लास्टला. हं? घे बाय तू घे पहिल्यांदा घे. अगं नाही नाही असं कसं, मी लास्टला घेते, पहिलं तू शांताबाई तू घे पहिलं. हा नाहीतर एक काम कर ना शांताबाई, तू राहू दे, तू दुसऱ्या नंबरला घे. हं? अं, रश्मी घे बाय, हा घे चांगलं उखाणा घे. हं? आता रश्मीचं चांगलं झालंय आहे का नाही शांताबाई? लय बाया रश्मीने ग लय सोसलं, किती ती सासू म्हणणारी त्रास द्यायची, ननन म्हणणारी, पण आता नाही बाया. सुरेशने सुद्धा किती धोका दिला होता आहे का नाही रश्मी? पण नाही बाई आता सुरेश सुद्धा लय प्रेम करतो, लय जीव टाकतो आहे का नाही? अगं नाही नाही मस्त आता रश्मीचं माझं आहे ना सोन्याहून पिवळं झालंय मस्त. आता काय हो मस्त सुंदर पैकी पोरगी झाली. आता काय तिचा संसार आहे ना मस्त चाललाय बघ, कोणी तिला त्रास देत नाही काय नाही, आणि कोणी तिला त्रास सुद्धा देणार नाही. पहिली होती माझी रश्मी होती मी मिनबुनी, हा कोणाला बोलत नव्हती काय नव्हती, पण आता ती चांगलीच बोलायला लागली. हं? ती काय कोणाचं खपवून घेत नाही काय नाही. आणि तसं आता सासू हे सगळे सगळे चांगले बोलतात, नवरा लय जीव टाकतो, नवरा तर लय प्रेम करतो तिच्यावर. होय अगं बाय चांगलंच आहे की मग. हं? चांगलंच आहे मग. होय का शांताबाई? मग आता एवढं रश्मीला पोरगी झाली ही आणि तुम्हाला एवढं सगळं आनंद झाला, सगळीकडे पेढ बर्फी वाटलं तुम्ही, मग बारशाचा कार्यक्रम कधी आहे? हा का बारशाचा कार्यक्रमच नाहीये का डायरेक्ट पुरीचं लग्नच? <laughs> होय अगं लग्न, अगं लग्न तर लय थाटामाटात करणार माझ्या नातीचं. हा नाही नाही हाय की एक आता मकर संक्रांती सण झाला का नाही, हा एवढं दोन चार दिवसांनी ना चांगलं धुमधडाक्यात बारसं करायचे सांगल की. अगं पा पहिलं तर तुला सांगल पार्वती. हा अगं सगळ्याला राहिलं तर चालल, पण तुला पहिलं सांगावं लागेल की. अगं आई चल पोरगी रडत असेल घ्या उकाना पटकन चल, परत मग बाबांना ऐकायचे नाही रडायला लागल्यावर. बरं बरं अं, बरं हे घेते काय करते पार्वती, घ्या मग कोणी पहिलं घेताय उखाणा तर घ्या मग. हा हे होय ग श्यामल तू घेते का का काजल तू घेते? घे बाय कोणीतरी घ्या फटाफट मग. हं? अगं नाही नाही शांताबाई तुझ्यापासूनच सुरुवात. हं? घे पहिलं तूच. असं का माझ्यापासूनच सुरुवात होय? बरं बरं ठीक आहे बाई घेते मी घेते चालेल. हा बरं ठीक आहे ऐका तर मग शांताबाईचा उखाणा. गुलाबाचे फूल लावते वेणीला, शांतारामरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. अगं बाई होय होय होय, हा प्रत्येक क्षणाला आठवण येते का भाऊजींची? अगं बाई मग शांताबाई आता पण आठवण येत असेल. हा जा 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 घरी जा. हं? ए रश्मी जा बाई जा, तुझ्या आईला घेऊन जा ग बाई. हा त्यांना ना आलंय भाऊजींची आठवण येते जा.
अगे गे बस, घे उखाणा, चल तुझी बारी आहे आता. <laughs> रागाला काय शांताबाई? बरं बरं ठीक आहे ठीक आहे बाई, बायांनो घेते बाई घेते उखाणा मी. हा ऐका तर मग. मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, महादेवरावांना नेहमी सुचतात कुठले पण चाळे. <laughs> अगो बाया पार्वती, हा भाऊजी काय चाळे करतात काय, लपडे करतात काय? हा अगो बाई बाई आम्हाला नव्हतं बाई माहीत, बरं झालं बरं का सांगितलं. हम्म लांब राहा ग बायांनो पार्वतीच्या नवऱ्यापासून. ए विमले, हम्म माझा नवरा नाही लपडं करत. शांताबाईचं काय म्हणली पार्वती? अगं शांताबाई म्हणलं आता आवर की रश्मीला घ्यायला सांग म्हणलं उकाना. हं, घेईल की घेईल रश्मी, घे बाई. अं, मला नाही येत आहे उकाना बिकाना, मला ना खरंच नाही येत. अगं रश्मी, हा एवढी शिकलेली ही के- झालेली ना काय गं एवढं येत नाही म्हणते? हा तुम्ही तर शिकलेलं हाय हे हाय चांगलं आणि किती येतं ना, आम्ही हे काढाने असून आम्ही केवढं चांगलं चांगलं घेतो उकानं, आणि तुला काय झालं? हा आणि घे बाई घे पटकन. हा अं, बरं ठीक आहे घेते. एका आठवड्यात दिवस असतात सात, सुरेश रावांचे नाव घेते, आज आहे मकर संक्रांत. अगो बाई रश्मी, आज मकर संक्रांत काय? अगो बाई आम्हाला तर माहितच नव्हतं, बरं झालं बाई तू सांगितलं. काय काकू तुम्ही पण. अगं बस करी केली काय रश्मी? हा तू पण आईवरच बायला गेली लगे रागाला जायचं. हा बरं ठीक आहे, हे अं, सुमन घे बाई, विमली सुमन घ्या पटापटा पटा घ्या लवकर, घरी जायचं आम्हाला, भुका लागलं ते. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, लक्ष्मणरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. कोल्हापूरचा चिवडा लोणावळ्याची चक्की, अनिलरावांच्या समोर सारी दुनिया फिक्की. अगो बाई होय सुमन, एवढा नवरा तुझा देख नाही बाई, सारी दुनिया फिकी. हम्म लई देखणं दिसतात भाऊजी बाई, हायतच मुळी. होय असू दे असू दे. बरं काजल आणि हे श्यामल घ्या पटापटा, निघायचं मग आम्हाला. अगं काय शांताबाई निघायचं निघायचं कशाला थांबले तरी मग? हा जा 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 हाय आम्ही. अगं काय आप- आज बायकांचा सण असतो काय निघायचं निघायचं करते का? हा अगं काय घरी तर असतेस की चोवीस तास, आणि जर आली चार बाया थोडे वासायला मंदिरात तर लगेच निघायचं निघायचं काय काय करते. हा काय बाय तू शांताबाई अशीच असतं कधी पण. अगं तसं नाही पार्वती, ती पोरगी रश्मीची बारीक आहे ग, त्याच्यामुळे घाई चालली, नाही तर मला काय एवढं कशाची घाई येतं. अगं मग आहेत की भाऊजी, हा काय भाऊजीला काय सांभाळता येत नाही तुम्ही का? भाऊजी काय बारीक आहे तुम्ही? एवढीच्या पुरीला सांभाळणं आहे ना त्यांना, सांभाळा की म्हणा, आम्ही कसं रोज सांभाळतो. नाही सांभाळतात की तसं तसं काय नाही. तिळाची स्नेह गुळाची गोडी, सदा सुखा राहो आमची जोडी. तिळगुळ घ्या गोड बोला, भांडू नका कोणी, अमरचं नाव घेते मी त्यांची राणी.
बाळू आला का तू? अं, तनय कुठे? हा तनयाला म्हणा साडी ही बदल आणि संक्रांतीला ती बाया ही चालल्यात आपल्या शेजारच्या बाजूच्या ही. हा जा म्हणा तेवढं ओसून ही या जा मग. हं? कुठे तनय?
अं, आई तनया तनया नाही आली, अं, म्हणजे तिला म्हणलं दोन चार दिवस राहते तिथंच आईच्या इथंच, म्हणून तिला तिथं सोडले.
अं, हो का? नाही असू दे असू दे तिथं असू दे. तेच मी तुला म्हणणारच होते, म्हणलं संक्रांत आली म्हणलं तिची पहिली संक्रांत आहे, राहू दे म्हणलं आईच्या इकडे ही. पण अं, बरं झालं सोडलं तिला, जाऊ दे असू दे. मला वाटलं तुझ्यासोबतच आली काय, पण अं, बाळू मी तुला फोन केला होता त्यावेळेस तर तू म्हणलं दहा मिनिटात येतोय आम्ही, तनय आम्ही अं, तिथं वा वाटेलच थांबलोय, फोनवर बोलतोय, मग काय हे?
आई आता तू मी आता चालू आहे ना. हा अगं तू तुझ्या पोराला पाणी लोणी विचारायला सोडून सनी आता तू तनयाचंच अं, कधी आली आणि तिकडे इथंच येणार होती आणि काय झालं आणि हे सगळं विचारणार आहे का? मी सांगितलं ना तिला सोडलं तिकडे म्हणून सनी, आता तिच्याविषयी काय विचारू नको. अं, तांबूर होणार मला आणि भूक लागली जेवायला वाट.
आता का बाई बाळूचं न तनायचं काय फिसकटलं काय? काय झालं आता? आता तिचं नाव काढलं गेला राग काय लागलाय आता माणूस अं, विचारत नाही वेळ. हा अं, बरं बरं भूक लागली का तुला? मग एवढं चिडचिड काय काय करतोय? काय काय भांडण बिंडण झालं काय तुझं आणि तनयाचं? हा नाही मी काय म्हणलं तुला फोन केला होता तेव्हाच तू काय म्हणला दहा मिनिटात येतोय म्हणला, आम्ही दोघं पण येतोय असं म्हणला रे. म्हणून म्हणलं मग आता तू मला सांगितलं नाही की तनया मी ग- तिकडे सोडले आईच्या इकडे, म्हणून मी विचारलं आपलं तुला.
आई तू परत आहे ना मला काय वाटायला लागलं माहिती आहे का, तू मी तनयासोबत लग्न क- केलंय का नाही तर असं वाटायला लागलं तुला आहे ना ती सूनच लय प्यारी झाली बघ, असं वाटायला लागले. हा मी तुला काय म्हणतोय, मी आत्ताच आलोय, तू तनयाचा विषय आता बंद कर जरा. तनया तनयासारखं माझ्या डोक्यात आहे ना असं हे झाले. हा तिला मी सांग तिला तिथं आईच्या इथं राहायचं होतं तर ती गेली. हा ती काही कारण करून हे करून सनी माझ्यासोबत आता तिला राहायचं होतं ना तिथं, मग राहू दे ना. आता तू पण म्हणत होती ना पहिली तिचं संक्रांत आहे ती तिला तिथं राहू दे, तर हाय ती तिच्या आईच्या इथंच हाय, त्याच्यामुळे काय मला दहा वेळा प्रश्न विचारू नको. हा तू मला जेवायला आणती का नाही का काय करू का जाऊ मी रानात? हा
अरे सोन्या तू असं का चिडचिड करतोय? राहू दे की मग तिला. हा राहू दे, हो की तुझ्यावर जीव टाकते लय ती मस्त राहू दे आता, ती राहायचं असेल तिला पहिली संक्रांती म्हणा दोन चार दिवस राहिलं नेईल मग, एवढं काय चिडचिड करायला लागली? हा तनया तिथं राहिले राहिले म्हणून तुला अं, हे झालं का जरा? हा
आई हे बघ तिच्या आईच्या इकडे तिला राहायचं होतं ना तर ती काय ती गेली तिकडे राहू दे. आणि हे बघ ती तिकडे जर नाही आली तर काय माझं काय अडत नाही, हं? माझं काही सुद्धा अडत नाही. शालिनी नाही आली, तनया नाही आली तर माझं काय अड- अडत नाही, सांगितलं ना तुला. हा
अ, बरं बरं ठीक आहे, अ, ठीक आहे, नको चिडचिड करून जातो. हे हात पाय तोंड धुवून घे. हा आणि हात पाय तोंड धुवून घे, हे करते मी. हो अ, मी म्हणलं तुम्ही असाल म्हणून सर मी आहे ना अ, पुरणपोळी हे स्वयंपाक केलाय म्हणलं, तर नाही तर म्हणलं कधी आल्यावर करणार आणि हे अ, म्हणून सर मी काय केला स्वयंपाक हे केलाय म्हणलं, आल्यावर तर नाही साडी ही अ, बदलून सनी म्हणलं जाईल मंदिरात अ, वसायला हे, पण असू दे राहू दे तिच्या आईच्याकडे राहायचं तर राही ना का. अ, बरं ठीक आहे, जा हात पाय तोंड धुजा तू. हा अ, वाढते जेवायला तुला. हा जा.
बाळूचं तनयाचं काहीतरी बिन असलेलं दिसतंय. बाळू एवढा रागात येईन, तनयाचं नाव काढलं की एवढं काय झालं त्याला चौथाळ्याला? हं? काय झालं काय मला सांगा. मी म्हणलं विचारावं नक्की काय झालं काय. आणि बाळूला आता काय नक्की हे बाळू का नाही मी म्हणते बरं का, त्या ते तनयाच्या आईने बोलवलं का नाही, जात जाऊ नको तिकडं. ते आई म्हणणारे लय हाय, तिला काय कधी न- आता हाय की तिची पोरगी चांगली सुखात तर तिला देखवत नाही. शेवटी पोरीला ठेवून घ्यायचं तिकडे तर ठेवून घेतलंच का नाही? हा माझ्या पोराला काहीतरी बोलली असेल पोरगं, आता आईला टेन्शन नको म्हणून काय सांगत नाही. पण काय आता बघू थोड्या वेळाने फोन करते ना तनयाला. हा मग ते काय झालं ग म्हणते, बाळू चिडचिड करत होता, काय बोलली तुझी आई म्हणते, आणि तू काय म्हणते राहायचं ते राही का म्हणते तिथं, पण ये म्हणते दोन चार दिवस राहून.
चल मी तनयाला फोन करते, पोचले का नाही काय माहीत. तिला म्हणलं पोचल्यावर फोन कर. आता जावाय बापाने फोन नाही केला आणि तनयाने फोन नाही केला. पोळ्या बिळ्या काय केल्या का नाही, संक्रांतीचं गेली का नाही वावसायला, हे खण आणलं का नाही, आता काय माहीत. आता उशीर झाला त्यांना, मग गेली का नाही ते तर फोन करते ना. पोचले असेल आता, कसं आहे संक्रांत असल्यामुळं ती कसं आहे गडबडीत तिने फोन नसेल केला. पण आता काय आता आपण तरी करावं आहे का नाही, विसरले असेल, काळजी लागते ना माणसाला. जाऊ दे मग आता मला पसंत नाही पण काय करावं, हाय तनया खुश तिथं तर असं बापडीची कुठं काय करायचं ते. आता मस्ती म्हणली ते शालाने म्हणणारी गेली तिच्या माहेरला, बापाने नेले हाणत मारत. पण किती जरी केलं तरी काय तिची सोडचिट्टी झाली का? परत तिने काय अं, केलं तर येऊ शकते, शेवटी पहिली बायको आहे. जसं पहिलेचं चालतं तसं दुसरीचं चालतंय होय तवा. जाऊ दे बाई, हे डोक्याला तापच नको. फोन करते तनयाला, म्हणते का फोन नाही केलं, गेलते का नाही अं, हे व्यवसायाला, हे करतेच फोन दम. हा हॅलो, हा हे तनयाचे आई बोलते म्हणलं मी.
आता इथे कशाला फोन केला लगेच, आता हाय की पोरगी तुझ्यापाशी म्हणा फोन करून सर कशाला आता. हा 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 बोला की.
अं, काय नाही तेच मी म्हणलं अं, ते कसं आहे तनयाला फोन केला फोन उचला ना ना आणि जावई बापूला फोन केला तर काय फोन उचला ना. ते म्हणले पोचल्या फोन करतो. मग काय म्हणलं विसरले असतील म्हणलं संक्रांतीचं पोळ्या हे. मग तनया म्हणलं गेले का नाही म्हणलं मंदिरात व्यवसायाला हे, मग काय घरी का काय उशीर झाला का काय, त्यासाठीच केला होता फोन. ती फोन केला मी तनयाला फोन केला, तिचा फोन बंद येतोय. आणि जाव जावाई बापाला फोन केला आणि जावाई बापा फोनच उचला नाही. म्हणलं आता तुम्हालाच फोन करते, विचारावं म्हणलं किती वाजता पोचले हे.
आता गं बाया बाळू तर म्हणलं तनया तिथं आहे, आणि मग ह्यांचं काय, आणि तनया कुठं सोडलं बाळूने? आता गं काय पोरगं आहे येडपाट असल्यासारखं, रागामध्ये तिला काय निम्यातच कुठं सोडलं काय, आणि तनया कुठे गेली मग? हाय का कसला नसलेला खरं आहे. आता ह्या आईला काय सांगू मी? हां आता काय बोलावं बाया, आधीच तर ही आगस्ताळी बाई आहे, माहीत नाही कशी आणि काय आहे ती. आता तिलाच काय सांगावं, तिला म्हणते की हा पोचले म्हणते, वसायला गेली असंच म्हणते. हो जरा कुठंच बोलावं नाही तर लय हंगामा करेल ती बायका शानी होय. हा हा पोचले पोचले. काय झालं ती तनयाने मोबाईल घरात ठेवलाय, तिचा बंद पडलाय वाटतं. आ, गेले गेले हा मंदिरात गेली वसायला, इथल्या बाया गेल्यात ना आजूबाजूच्या, गेले त्यांच्यासोबत गेली वसायला. आणि बाळूने मोबाईल इथंच ठेवलाय, हा इथंच ठेवलाय हा.
अं, हा का, तेच तेच मग त्यामुळेच फोन उचलत नाही. अं, बरं बरं ठीक आहे, काय नाही तेच विचारायचं होतं. बरं ठीक आहे, तिला आल्यानंतर फोन करायला सांगा मग. तेच विचारायचं होतं कधी बसली कधी नाही, मग तिने केला नाही ना फोन म्हणून केला मी.
अं, हा हा सांगते सांगते हा अं, सांगते हा ठेवू का मग? हा ठेवते, गडबडीत आहे हा ठेवते. आता गं बाया, तनया कुठे गेली? आणि सणासुदीचं बाळू काय येडाय झाला का काय? हा असं का उघड डोक्या प- पडल्यासारखं कधी कधी वागतोय? हा एवढी चांगली पोरगी आयुष्यात आली आणि ह्याला काय अजिबातच अं, तिची कदर नाही. हा नाही नाही थांब, बाळूला फोन करते आणि ह्याला कुठे आहे तिथं घरी, पहिला घरी या म्हणते. आता गं बाया हिलाच नकर करायला लागलाय, पोरीला कुठं सो सोडलं येतं? हा तरुणासाठी पोरगीनं.
चला बरं झालं, तेच मला विचारायचं होतं. व्यवसायाला गेले, हं, गेले असेल त्यामुळेच फोन नाही केला. फोन घरात ठेवला आहे ना त्याच्यामुळे. जाऊ दे बाई, हाय तिची ती संसारामध्ये सुखी तर असू दे, काय नको आता. मस्त असं वाटत होतं की तिच्या डोक्यात असं भरवावं तसं भरवावं, जावाय बापूला असं बोलावं, पण काय उपयोग नाही झाला. जाऊ दे, लग्न काय म्हणतात ना, लग्न करू नाही ते केलंय, आता असतंय कधी कधी. चला आता मी पण खणं आणल्यात, झालाय स्वयंपाक, हे झालाय पोळ्याचा मस्त झाला. आता काय माझ्या विकीवरचा पण काळा डाग होता ते सगळा मिटला. ती पोरगी म्हणत होती माझ्या विकीवर आरोप करत होती, माझ्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करायला लागली होती. हा अगं संक्रांत माझ्या पोरावर नाही तुझ्यावर संक्रांत ही झाली म्हणावं. हा खोटा आरोप करत होती. चल गोडधोड मस्त स्वयंपाक केलाय, येते मंदिरातनं जाऊन पटकन ओसून.